नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माती परीक्षणासाठी योग्य प्रकारे मातीचा नमुना कसा घ्यायचा हे शिकणार आहोत. माती परीक्षण हे तुमच्या शेतीच्या यशस्वी उत्पादनासाठी खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. माती नमुना घेण्यासाठी योग्य वेळ. पिकाची लागवड करण्यापूर्वी नमुना घ्या. शेवटचे खत टाकल्यानंतर किमान 2 ते 3 महिने थांबा. पावसाळा किंवा पाण्याचा ओलसरपणा कमी झाल्यावर नमुना घ्या. सुरुवातीला फावडे, स्वच्छ बादली आणि कापडी पिशवी तयार ठेवा. याशिवाय मातीच्या नमुन्यासाठी दगड, मुळे आणि गवत काढून टाकणे महत्त्वाचे आहे. माती काढण्याची पद्धत: शेतामध्ये डब्ल्यू आकारात फिरून 10 ते 15 ठिकाणाहून माती काढा. भात, गहू यासाठी 0.6 इंच खोलीपर्यंत खोदा व फळांसाठी 6 ते 12 इंच खोलीची माती घ्या. माती एकत्र करणे. सर्व ठिकाणची माती एका बादलीत एकत्र करून चांगले मिसळा. त्यातून 500 ग्रॅम माती वेगळी काढून स्वच्छ पिशवीत ठेवा. पिशवीवर माहिती लिहा. माती नमुना पाठवताना पिशवीवर ही माहिती लिहा: शेतकऱ्यांचे नाव, गावाचे नाव, शेतीसाठी नियोजन, पिकाचे नाव, मातीचा प्रकार. माती परीक्षणाचे फायदे. माती परीक्षणामुळे तुम्हाला जमिनीतील अन्नद्रव्याची माहिती मिळते. यामुळे योग्य खते वापरता येतात आणि उत्पादन वाढते. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून माती परीक्षणाची सवय लावा आणि शाश्वत शेतीसाठी पहिलं पाऊल उचला. आमच्या शाश्वत शेतीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे, सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.